हॅलो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत शेतात. हे बघा किती मस्त गहू आहे. आपण याच्या आधी पण या शेतात आलेलो होतो. आणि तिकडं बघा पूर्ण तीन टीम चालली. आता आपण हे संपूर्ण ब्लॉग वापस दाखवणार आहोत. तिकडं बघा ते चालले माझी जी फॅमिली. आणि आता पूर्ण दाखवूया आपण. हे बघा, आता मी तुम्हाला काय दाखवतो. आता आपण बघणार आहोत. ते बघा हरभरा. आणि हे बघा, मी इथे एक खायसाठी तोडूनच घेतलं आहे. आता चला, मी खूप थकली आहे. आपली टीम पुढे गेलेली आहे खूप. आणि आपण पुन्हा आलेला आहो अर्धा.
अरे हरभरा.
आता मी हे खाणार आहे. ह्याच्या का
अहो, पूर्ण नको तोड, थोडा वरतून वरतून थोडा. मग
माझ्या आवडीचा हरभरा आहे, यासाठी मी तोडू लागली.
हा का?
वाव, आहा आहा. आता मी डबल तोडून घेतो त्यांचा, कारण तो आपलाच आहे.
तूर सोंगायला चाललेलं आहे आता सगळे मिळून. बारकी पोरगी आहे हे नीरा, हे बघा भल्लाड देवाची बहीण आहे.
तिकडून चला, तिकडून.
तेच लोकेशन, तेच काटे कुठे. हा यशू, तेच काटे कुठे आहे का?
आता पाहू शकतो.
काय वरी बार वरी वावर आहे ना.
हे कोणते आहेत ना?
तू वाढेल का का?
दमले का? हरभरा कमी खा, हा? जेवण करायला जाय बरं संध्याकाळी, नाही तर हरभरा हरभराच खासा.
हम्म जेवायचं नाही आता, हरभराच खायचं.
एवढा मोठा आम्ही सगळ्यांनी हरभरा तोडला, कोणी कोणी तर खाली ठेवला.
हो का? कोणी कोणतं
आणि तुम्हाला वाटत असणार मजाक करू लागली, पण तुम्हाला काय माहित की मी खायला मजाक करायला लागली.
खरं मजाक कुठं आहे हो? खरंच आहे ना. आता गेलेले आहे तूर सोंगाले है ना. आपण थोड्या वेळात जाऊ आता तूर सोंग कशी सोंगतात ते पाहायला है ना. आता पाहू आपण तूर कशी सोंगतात है ना. पहिल्यांदा पहिल्यांदा तूर सोंगताना आम्ही बघणार आहोत आता. हा ना, येशूबत बघणार आहे. येशू, तू तूर कशी सोंगतात पाहायची ना तुला? हे काय करून राहिले तुम्ही?
तूर कापायला.
तूर कापून राहिले का? मग सोंगाची कशी?
सोंगणच का याले सोंगणं म्हणतात.
याला सोंगणं म्हणतात का? मला माहित ना.
मावशी हो, टोपलीचं पाणी इकडं.
तूर सोंगून राहिले का?
शेंगा तोड जाऊ अन्न ते हिरव्या शेंगा तोड साडे.
हे मामी तर लय स्पीडनं सोंगते तूर. कुठेही मोबाईल पाहत राहतं ते, यांचं काही हेच नाही आहे की नाही?
दोन मिनिटं व्हिडिओ हो.
हो.
वरी काढा ना.
हो, या वावरात सांगेल चारायला आम्हाला.
मी तरी हलवाला खाऊ घालतो ना. थांबा. आता बघ की थांबा मग काली या मोठी.
आता गेली ती, मी तुला म्हटलं होतं नाही म्हणून.
बघ.
हे बघा, आता इथं हरभरा भाजणं सुरू आहे.
इकडून.